नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट आहे, महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही सुद्धा फॉर्म भरला असेल तर जिल्ह्यानुसार जे काही फॉर्म आहे ते मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमचा सुद्धा फॉर्म मंजूर झाला की नाही हे तुम्हाला कसं चेक करायचं, तसेच तुमच्या गावाच्या याद्या तुम्हाला पाहायच्या असेल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांच्या तर ते कशा पाहायच्या याबद्दलची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो मित्रांनो तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही हे तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही सर्वात अगोदर गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती दूत ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असेल तर तुम्ही साईडला या ठिकाणी पाहू शकता स्क्रीनवरती, तर त्या ॲप तुम्हाला ओपन करायचं. त्यामध्ये तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल, ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही फॉर्म भरला असेल स्वतः तुम्ही घरी, तर ते नंबर तुम्हाला टाकून लॉग इन करायचा आहे. ओ टी पी येईल, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला मी अर्ज केलेल्या बाबी हे तुम्हाला ऑप्शन दिसेल किंवा यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही अर्जाचं स्टेटस आहे ते तुम्हाला या ठिकाणी ज्यांचा अर्ज मंजूर झाला असेल त्यांना इथे अप्रुव्हल दाखवेल, ज्यांचं फॉर्म पेंडिंग असेल तर त्यांचं पेंडिंग दाखवेल आणि ज्यांचं काही जणांचं रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे तर रिव्ह्यू जर असेल तर तुमच्या अर्ज चेकिंग करण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीचे स्टेटस तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. तर ज्यांचा अर्ज पेंडिंग आहे त्यांना सध्याच फॉर्म सबमिट केलेला आहे, आपल्याकडून फॉर्म सबमिट झालेला आहे त्याच्यामुळे पेंडिंग दाखवते. ज्यांचा अर्ज रिव्ह्यू दाखवत असेल तर त्यांचा अर्ज जी काही चेकिंग करण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे जे काही अंडर प्रोसेसमध्ये आहे फॉर्म, आणि ज्यांचा अप्रुव्हल मिळालेला आहे त्यांचा फॉर्म सुरुवात चेकिंग करून कंप्लीट झालेला आहे, त्यांना आता डायरेक्ट जी काही आधार लिंक बँक असेल त्याच्यामध्ये जे काही लाभ आहे ते मिळणार आहे. मित्रांनो, हे महत्त्वाची अशी माहिती होती. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या गावाच्या याद्या पाहायच्या असेल किंवा ज्यांनी स्वतः फॉर्म भरला नसेल घरून त्यांना कसं स्टेटस चेक करायचं, तर ज्यांनी आपल्या गावातल्या अंगणवाडी सेविका असेल त्यांच्याकडे फॉर्म भरला असेल तर त्यांना त्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन ते त्यांच्या लॉग इनमध्ये त्यांना विचारायचं आहे की आपला फॉर्मचा स्टेटस काय आहे, ते त्यांचा मोबाईल नंबर वगैरे टाकून त्यांचं लॉग इन करतील चेक. आणि मी अर्ज केलेल्या बाब या अंतर्गत त्यांनी आतापर्यंत अंगणवाडी सेविकेने जे जेवढे काही फॉर्म भरले असेल त्यांची त्यांना यादी दिसेल. त्या यादीमध्ये तुमच्या गावातील कोणाकोणाचे फॉर्म आतापर्यंत मंजूर झालेले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीची याद्यासुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे गावानुसार. तसेच आता महत्त्वाचं म्हणजे काही जणांचे फॉर्म अजून आता काही जिल्ह्याचे फॉर्म अप्रुव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे, काही जिल्ह्याचे अजूनही पेंडिंगच आहे, तर लवकरात लवकर ते फॉर्मसुद्धा अप्रुव्हल होतील. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाची अपडेट होती महिला व मुलींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर जे कोणी आपले ओळखीचे असतील ज्यांनी या योजनेअंतर्गत फॉर्म भरला असेल त्यांच्यापर्यंत ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये.